General circulation of the temperature हा आपला पुढचा पॉईंट आहे, तो पॉईंट आपण डिस्कस करू आता. जनरल सर्क्युलेशन म्हणजे याच्यामध्ये आपण मुख्यत्वे दोन गोष्टी बघणार आहोत. पहिली गोष्ट असणार आहे आपल्या हवामानाचे किंवा हवामान दाबाचे पट्टे, हे उच्च दाब किंवा कमी दाबाचे जे काही पट्टे आहेत ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे झालेले पट्टे कुठल्या लेवलला असतात? भूपृष्ठ लेवलला. ओके, वरच्या लेवलला पण वारे वाहत असतात, त्याला आपण सेल म्हणतो. तर असे हे पट्टे आणि सेल या दोन गोष्टी आपण इथं बघणार आहोत आता. ओके, तर आता पहिल्यांदा आपण बघूया हे जे सर्क्युलेशन आहेत कशाचं, general circulation of the temperature. टेम्परेचरच्या सर्क्युलेशनमुळेच दाबामध्ये फरक होतोय आणि दाबातील डिफरन्समुळेच हवा वाहते. ओके, हे सगळे इंटरलिंक्ड आहे, ती पहिली गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ओके, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅटेगरीनुसार आपण प्रकार तयार केलेले आहेत. एक आहे ग्रहीय वारे, ओके, आणि त्याच्यानंतर आपण स्थानिक वारे बघणार आहोत. पहिल्यांदा आपण त्यातला एक पॉईंट बघू ग्रहीय वाऱ्यांचा. ओके, ग्रहीय वाऱ्यांमध्ये बघा, पृथ्वी या ग्रहाच्या विस्तीर्ण प्रदेशात नियमितपणे वाहणाऱ्या वाऱ्यांना आपण काय म्हणतो? ग्रहीय वारे. पृथ्वी हा एक ग्रह आहे, त्याच्यावरती नियमितपणे जे वारे वाहतात, ओके, त्या वाऱ्यांना आपण प्लॅनेटरी विंड किंवा ग्रहीय वारे म्हणत असतो. ओके, याच्यात बघा कालची आकृती तुम्हाला मोस्ट ऑफ गोष्टी माहिती असणार आहेत. सगळ्यात मधला जो पॉईंट असणार तो काय आहे? 0 डिग्रीचा. ओके, तो आहे आपला कमी दाबाचा पट्टा. ओके, कमी दाबाच्या पट्ट्याच्या वरच्या बाजूला तुम्हाला व्यापारी वारे दिसतात. ओके, एक आहे ईशान्य आणि दुसरा आहे आग्नेय. ओके, ज्या दिशेकडून ते येतात त्याच्यानुसार त्यांना आपण नाव दिले ईशान्य आणि आग्नेय. ओके, हे व्यापारी वारे यांना आपण पूर्वीय वारे सुद्धा म्हणतोय, कारण ते पूर्व दिशेकडून वाहत येतात. ओके, कोरोलिस फोर्समुळे ते फक्त थोडेसे ईशान्येकडे किंवा खालच्या बाजूला आग्नेयकडे डिफ्लेक्ट होत आहेत. हे झाले पहिले वारे, जे की जास्त दाबाचा कर्कवृत्ती किंवा मकरवृत्ती पट्टा आहे तिकडून कमी दाबाच्या विषुववृत्तीय पट्ट्याकडे वाहत असतात. त्याच्यानंतर वरती आहेत प्रतिव्यापारी वारे. प्रतिव्यापारी वारे का बरं? व्यापारी वारांच्या विरुद्ध दिशेने वाहणारे प्रतिव्यापारी वारे. ओके, या प्रतिव्यापारी वारांना सुद्धा आपण नैऋत्य आणि वायव्य अशी नावं दिलीत, कारण त्यांची डायरेक्शन आहे. आणि हे त्यांचं पहिलं डायरेक्शन काय असणार आहे? पश्चिम दिशेकडे येत आहेत. कोरोलिस फोर्समध्ये पुन्हा त्यांच्या उजवीकडे फिरत आहेत, म्हणून ते नैऋत्य आणि आग्नेय वायव्य झालेले आहे. ओके, त्यामुळे त्यांना पश्चिमी वारे सुद्धा आपण म्हणतोय. ओके, आणि सगळ्यात वरच्या बाजूला ध्रुवाच्या बाजूला तुम्हाला ध्रुवीय वारे आढळतील. राईट. तर अशा प्रकारे हे जे दाबाचे पट्टे आहेत त्याच्यावरून वारे निर्माण होतात. पहिले आहेत आपले व्यापारी वारे, नंतर प्रतिव्यापारी वारे आणि तिसरे आहेत ध्रुवीय वारे. आता यातलं आपण पहिल्यांदा बघूया व्यापारी वारे. यांना आपण काय म्हणतोय? पूर्वीय वारे म्हणतोय. व्यापारी वाऱ्यांना आपण पूर्वीय वारे, ट्रेड विंड किंवा ईस्टर्लीज म्हणतो आपण त्यांना. ट्रेड विंड किंवा ईस्टर्लीज का म्हणतो ते आपण बघितलं. खाली बघा ते वारे कुठं वाहतात? कर्क व मकरवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्यांकडे ते वाहत असतात. पहिला पॉइंट, राईट.
दुसरा पॉईंट काय आहे? पूर्वीच्या काळी व्यापारासाठी येणाऱ्या शिडाच्या जहाजांना प्रवासास मदत होते म्हणून त्यांना व्यापारी वारे म्हटलं जात असत. व्यापारी वारे का म्हणतात? पूर्वीच्या काळी व्यापारी लोक जी सिडाची झाडं घेऊन यायची, ओके, सिडाची म्हणजे तुम्ही ते माहिती असेल, तुम्ही अनेक फिल्म मध्ये पाहिलं असणार आहे, त्या सिडाच्या झाडांना मदत होत होती. कशासाठी? प्रवासासाठी, म्हणून त्यांना आपण व्यापारी वारे म्हणतो. तिसरा पॉइंट आहे, ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात म्हणून ते कसे आहेत? पूर्वी वारे. ज्या दिशेने वाहतात त्यांना त्या दिशेचं नाव दिलेलं आहे. पण त्यांच्यावरती पृथ्वीच्या परिवलनामुळे कोरोलिस फोर्स होतो आणि फेरेलच्या नियमानुसार ते त्यांची डायरेक्शन उजव्या बाजूला किंवा दक्षिण गोलार्धात डाव्या बाजूला वळतात, त्यानुसार त्यांना दिशा मिळते. त्यावरून उत्तर गोलार्धात आपण ईशान्य व्यापारी वारे म्हणतो, तर दक्षिण गोलार्धात त्यांना आग्नेय व्यापारी वारे म्हणतो. ओके, आता या व्यापारी वाऱ्यांचं वैशिष्ट्य काय आता आपण बघूया. ओके, या व्यापारी वाऱ्यांच्या वैशिष्ट्यांमध्ये बघा, अनेक प्रदेशात व्यापारी वारे वर्षभर नियमित वाहतात. ओके, हे वर्षभर नियमित वाहत असतात. व्यापारी वारे विशेष करून सागरी प्रदेशावर वाहतात. मुख्य करून कुठे वाहतात? सागरी प्रदेशात. व्यापारी वाऱ्यावरून आपल्याला ते लक्षात आलं पाहिजे की ते सागरी प्रदेशावर वाहणार आहेत. त्याच्या पुढचा पॉइंट आहे, व्यापारी वाऱ्यांचा वेग 16 ते 24 किलोमीटरचा आहे. 16 ते 24 किलोमीटर पर आवरचा त्यांचा वेग आहे. वेग विचारला जाऊ शकतो, तो तेवढा एक फॅक्च्युअल डेटा लक्षात ठेवायचा आहे, 16 ते 24 किलोमीटर पर आवर. पुढचा, सागरी प्रदेशात 31% भागावरून व्यापारी वारे वाहतात. टोटल जेवढा जगाचा सागरी प्रदेश आहे त्याच्या 31% जागेवरून हे व्यापारी वारे वाहत असतात. त्याचा पुढचा पॉईंट आहे बघा, व्यापारी वारे उष्ण प्रदेशाकडे वाहतात म्हणून उष्ण होतात आणि बाष्पधारण शक्ती त्यांची वाढते. बरोबर आहे, जसं वातावरण उष्ण होत तसं त्यांची बाष्पधारण शक्ती वाढत असते. यांच्याकडून खंडांच्या पूर्व भागात पाऊस पडतो. पूर्व भागात पडला पाहिजे का? ज्या दिशेने ते येत आहेत त्या दिशेला आधी पाऊस पडला पाहिजे. आणि हे कसे आहेत? पूर्वी वारे आहेत, त्याच्यामुळे पूर्व भागात त्यांच्यामुळे पाऊस पडतो. ओके, इथे फक्त पूर्व पश्चिम तो काहीतरी करून गडबड करू शकतो, तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे. हे पूर्वीय वारे असल्यामुळे पूर्वेकडे पाऊस पडणार आहे, कॉमन सेन्स आहे. पुढचा, हिंदी महासागरात विषुववृत्ताच्या उत्तर भागात त्यांचे मौसमी वाऱ्यात रूपांतर होते. ओके, मान्सून वारे आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये यांचं रूपांतर कुठे होत आहे? हिंदी महासागर विषुववृत्त ओलांडल्यानंतर कन्व्हर्जन होत आहे. हे त्यांचे वैशिष्ट्य झाली व्यापारी वाऱ्यांची. पुढचा आपला पॉइंट आहे प्रति व्यापारी वारे. त्याला आपण काय म्हणतो? पश्चिमी वारे. ओके, अँटी ट्रेड विंड किंवा वेस्टर्लीज पण म्हणतो. ओके, कर्क व मकरवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना आपण प्रति व्यापारी वारे म्हणतो. बरोबर आहे. कर्क आणि मकरवृत्ताचा पट्टा कसा आहे? जास्त दाबाचा आहे. ओके, सब पोलार किंवा आपण ज्याला उपध्रुवीय म्हणतो तो कसा असणार आहे? कमी दाबाचा असणार आहे. त्या डायरेक्शन वाहणाऱ्या वाऱ्यांना आपण काय म्हणतो? प्रतिव्यापारी वारे. का? तर व्यापारी वाऱ्याच्या उलट्या दिशेने ते वाहतात म्हणून आपण त्यांना प्रतिव्यापारी वारे म्हणतो. पुढचा मुद्दा, हे वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात म्हणून त्यांना पश्चिमी वारे सुद्धा म्हणतोय. वाहण्याची दिशा कुठे आहे? पश्चिमेकडून आहे. ओके. उत्तर गोलार्धात त्यांना आपण नैऋत्य प्रतिव्यापारी वारे, तर दक्षिण गोलार्धात त्यांना वायव्य प्रतिव्यापारी वारे म्हणतोय. ती वरची इमेज जी आहे परफेक्टली आपल्या डोक्यात असायला हवी. ओके. आता यांच्या वैशिष्ट्यांकडे जाऊया. उष्ण प्रदेशाकडून थंड प्रदेशाकडे वाहतात. हे कसे? उष्णकडून थंडकडे वाहतात, वरच्या वाऱ्यापेक्षा उलटे येते. ओके. त्यामुळे वाऱ्याची बाष्पधारण शक्ती आपोआपच कमी होत जाते. वरच्या बाजूला बाष्पधारण शक्ती वाढत जात होती, इकडे कमी होत जाते. पुढचा पॉईंट, हे वारे खंडाच्या पश्चिम भागात वर्षभर पाऊस देतात. पश्चिम भागात, वरती कुठे होते? पूर्व भागात. डायरेक्शन नुसार ते सुरुवातीच्या भागातच पाऊस देणार आहेत. या वाऱ्यांची दिशा अनिश्चित असते. पूर्वी वाऱ्यांची दिशा थोडीफार निश्चित आहे, पण यांची दिशा मात्र अनिश्चित असते. उत्तर गोलार्धात या वाऱ्यांच्या दिशेवरती आवर्त आणि प्रत्यावर्तांचा परिणाम होतो. ओके. आवर्त आणि प्रत्यावर्त जनरली ट्रॉपिकल रिजन मध्ये डेव्हलप होतात, त्याच्यामुळे प्रतिव्यापारी वारांवरती ते परिणाम करतात. व्यापारी वारांवरती परिणाम त्यांचा कमी असतो, होत नाही याच्यातली गोष्ट नाही, पण कमी असतो. तर तुम्हाला असा प्रश्न आला तर आवर्त आणि प्रत्यावर्ताचा परिणाम कोणत्या वाऱ्यांवरती होतो? खाली ऑप्शन मध्ये तुम्हाला व्यापारी वारे, प्रतिव्यापारी वारे असे वेगवेगळे ऑप्शन येऊ शकतात. तर ते प्रतिव्यापारी वारे आणि त्यातल्या त्यात उत्तर गोलार्ध लक्षात ठेवायचं आहे. ओके. पुढचा पॉईंट बघा. दक्षिण गोलार्धामध्ये म्हणजे खालच्या गोलार्धामध्ये 40 डिग्री साऊथ अक्षवृत्तापलीकडे च्या भूप्रदेशाचा फारसा अडथळा असत नाही. त्याच्या पलीकडे गेला तर भूप्रदेशाला तुम्हाला अडथळा असत नाही. या भागात अतिवेगाने वारे वाहतात. हे वारे वाहताना आवाज निर्माण करतात, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? गरजणारे किंवा रोरिंग फोर्टीज म्हणतो. गरजणारे 40 किंवा रोरिंग फोर्टीज का? आवाज निर्माण करतात. कुठे ते? 40 डिग्री साऊथ लॅटिट्यूडच्या पुढच्या बाजूला. कुठे? दक्षिणेत. ओके. तर <clears throat> यांना अडथळा नसल्यामुळे वेग भरपूर असतो आणि त्या वेगामुळे त्यांना आवाज येतो. त्यामुळे आपण त्यांना काय म्हणतोय? गरजणारे 40. <clears throat> 50 degree साऊथच्या पलीकडे वरील प्रमाणे कोणताच अडथळा नसल्याने वारे अतिशय वेगाने वाहतात, उग्र रूप धारण करतात, म्हणून त्यांना आपण खवळलेले 50 किंवा फ्युरियस फिफ्टीज म्हणतो आपण. ओके. 50च्या पुढचे कोण आहेत? फ्युरियस फिफ्टीज. 40च्या पुढचे गरजणारे 40 आहेत. यांनाच दुसरं नाव पण आहे शूर पश्चिमी वारे किंवा ब्रेव वेस्ट विंड्स. ओके. ही नावं आणि त्यांचा लॅटिट्यूड लक्षात ठेवा. 40 आणि 50 हे दोनच लॅटिट्यूड आहेत. पहिला आहे 40, दुसरा आहे 50. पहिल्याला गरजणारे 40, दुसऱ्याला खवळणारे, आणि खवळणाऱ्याला आपण शूर म्हणतो. ओके. शूर तो गरजणाऱ्याला म्हणेल तर खवळणाऱ्याला म्हणलं पाहिजे. ओके. तर गरजणारा फक्त आवाज करतो ना, खवळणारा शूर असू शकतो. ओके. तसं लक्षात तुम्हाला ठेवायचं फक्त, बाकी काय नाही. पुढचा आहे पश्चिमी वाऱ्यांमुळे पश्चिम कॅनडा पश्चिम युरोपियन देशात वर्षभर नियमितपणे पाऊस पडतो. दोन ठिकाणी वर्षभर नियमितपणे पाऊस पडतोय. एक तुमचा आहे पश्चिम कॅनडा आणि तुमचा दुसरा आहे पश्चिम युरोपियन देश. त्यांच्यामध्ये पश्चिम दिशेला वर्षभर पाऊस आहे, वर्षभर. ओके, खालचा मुद्दा बघा, भूमध्य सागराजवळील प्रदेशामध्ये, युएसएतील कॅलिफोर्नियामध्ये, मध्य चिलीत आणि आफ्रिकेतील केप प्रांतामध्ये व तसेच दक्षिण ऑस्ट्रेलियात यांच्यामुळे हिवाळी पाऊस पडतो. ओके, वर्षभर पाऊस कुठे पडतो आणि हिवाळी पाऊस कुठे पडतो हे एरिया थोडेफार लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. असं इतका जास्त डेप्थमध्ये जाऊन प्रश्न विचारला जाणार नाही, तरी सुद्धा आपल्याला असलं पाहिजे. हे दोन तर मुद्दे असले पाहिजेत की या पश्चिमी वाऱ्यांमुळे वर्षभर पाऊस कुठेतरी पडतोय नियमितपणे आणि हिवाळी पाऊस सुद्धा पडतोय. ओके, एवढे दोनच मुद्दे लक्षात ठेवा. त्याच्यानंतरच्या स्टेपला तुम्ही ते एरियाज लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता व्यापारी प्रतिव्यापारी झाले, पूर्वीय आणि पश्चिमी झाले, तर त्याचा पुढचा पॉईंट आपला आहे ध्रुवीय वारे. त्याला आपण काय म्हणतो? Polar wind. Okay, ध्रुवीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना आपण काय म्हणतो? ध्रुवीय वारे. बरोबर आहे. ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा असतो वरच्या बाजूला बघा, ते ध्रुवाकडून खालच्या बाजूला येते, डायरेक्शन दिसते तुम्हाला एकदम वरच्या बाजूला. ओके, तर खालच्या बाजूला येतात ते, म्हणजे ध्रुवाकडून उपध्रुवीय भागाकडे, उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे ते वाहतात. ओके, सर्वसाधारणपणे पूर्वीकडून पश्चिमेकडे ते वाहतात, म्हणून यांना पूर्व ध्रुवीय वारे किंवा पोलार ईस्टर्लीज म्हटले जाते. त्याचा पुढचा पॉइंट आहे उत्तर गोलार्धात त्यांना नॉर्थ ईस्टर म्हटलं जातं. ओके, नॉर्थ प्लस ईस्टर असं नॉर्थ ईस्टर ते आहे. ओके, इतके मुद्दे आणि इतके त्यांची नावं आपल्याला लक्षात असली पाहिजेत. ओके, आता काही पॉईंट बघा, हे आपण बघितलं डोलड्रम, विषुववृत्तीय शांत पट्टा, 5 डिग्री नॉर्थ ते 5 डिग्री साऊथच्या दरम्यानचा पट्टा आहे. त्याची जाडी जनरली 300 ते 500 किलोमीटरचा तो पट्टा असतो. बराच काळा इथे हवा शांत असते, इथे वारा वाहत नाही, म्हणून याला आपण शांत पट्टा म्हणतो. ओके, पुढचा अश्व अक्षांश, का त्याला काय म्हणतो आपण? हॉर्स लॅटिट्यूड म्हणतो. ओके, हॉर्स लॅटिट्यूड मध्ये काय, कर्क व मकर वृत्ताजवळच्या 25 डिग्री ते 35 डिग्री दरम्यानच्या जास्त दाबाचा जो पट्टा आहे त्याला आपण काय म्हणतो? Horse latitude. कारण काय, इथून वारे वाहतात ना, इथून वारे धावतात, त्याच्यामुळे आपण त्याला हॉर्स लॅटिट्यूड असं नाव दिलेलं आहे. त्याचा पुढचा आपला पॉइंट आहे आंतर उष्ण कटिबंधीय केंद्रीभवनाचा पट्टा, ITCZ, inter tropical convergence zone. Okay, याच्यामध्ये काय आहे, विषुववृत्तीय पट्ट्यात व्यापारी वारे एकत्र येऊन नंतर त्यांचे ऊर्ध्वगामी हालचाल प्राप्त होते. ज्या प्रदेशात वारे एकत्र येतात त्याला ITCZ म्हणतात.
बरोबर आहे. आपण बघितलं, व्यापारी वारे वरून पण येत आहेत आणि खालून पण येतात विषुववृत्ताकडे. हे दोन्ही वारे त्या ठिकाणी एकत्र येऊन कॉन्व्हर्ज होऊन वरती जाणार आहे. त्यामुळे त्या एरियाला, विषुववृत्ताच्या पट्ट्याला आपण ITCZ म्हणतोय, इंटर ट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन म्हणतोय. दोन्हीकडचे वारे एकत्र येतात म्हणून. या भागात काही वेळा अचानक वादळे येतात आणि मुसळधार पाऊस पडतो. ITCZ मध्ये मुसळधार पाऊस पडतो. तुम्हाला असं म्हणू शकतात की हॉर्स लॅटिट्यूड वरती अचानक मुसळधार पाऊस पडतो, ते चुकीचं असेल. तिथे पाऊस पडणार नाही. पाऊस कुठं पडेल? ITCZ वरती पडणार आहे. ओके, त्याच्यानंतरचा मुद्दा आपण घेऊया आता. The pattern of planetary winds largely depends on. आता हे प्लॅनेटरी विंड्स म्हणजे कुठले? ग्रहीय वारे कोणत्या गोष्टीवरती डिपेंड आहेत बघा. पहिली गोष्ट आहे latitudinal variation of atmospheric heating. Latitudinal variation of atmospheric heating हा पहिला पॉइंट आहे. दुसरा आहे इमर्जन्स ऑफ प्रेशर बेल्ट. तिसरा पॉइंट आहे migration of belt following apparent path of sun. Okay, migration of the belt, बेल्टचं migration होणार आहे, बेल्ट खालीवर जाणार आहेत. कसं? सूर्याचं भासमान भ्रमानुसार ते खालीवर होणार, हा सुद्धा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आहे the distribution of the continent and ocean सुद्धा या ग्रहीय वाऱ्यांवरती परिणाम करतात. पाचवा मुद्दा आहे the rotation of earth, अर्थचं rotation सुद्धा त्याच्यावरती परिणाम करणार आहे. असे हे पाच मुद्दे आहेत ज्यामुळे आपले प्लॅनेटरी विंड्स किंवा ग्रहीय वाऱ्यांची निर्मिती होत असते. ओके, पहिला पॉईंट काय? लॅटिट्युडनल व्हेरिएशन, त्यामुळे हिटिंग बदलतं, इमर्जन्स ऑफ प्रेशर बेल्ट आहेत, मायग्रेशन ऑफ बेल्ट आहेत, distribution of the continent ocean आणि पाचवा पॉईंट आहे रोटेशन ऑफ the earth. हे सगळे पॉईंट लॉजिकली पण आपल्याला समजू शकतात की याच्यामुळे हे पट्टे निर्माण झाले पाहिजे. त्याच्या पुढचा पॉईंट आहे बघा, the pattern of movement of the planetary wind is called the general circulation of the atmosphere. Okay? The pattern of movement of the planetary wind, याला आपण काय म्हणतो? General circulation of the atmosphere. तुम्हाला जनरली असं विचारलं जाऊ शकतं, general circulation of the atmosphere म्हणजे काय? हे कशाचा पॅटर्न आहे? ग्रहीय वाऱ्यांचा पॅटर्न. ओके, तर खालच्या बाजूला बघा, 0 डिग्री जो आपला विषुववृत्त आहे त्याच्यावरती आपल्याला नॉर्थ ईस्ट आणि साऊथ ईस्ट ट्रेड विंड दिसत आहेत आपल्याला. ओके, आणि त्याच्यावरती वेस्टर्लीज आहेत, म्हणजे पश्चिमी वारे आहेत. या दोघांच्या मध्ये तुम्हाला वर राईट साइडला हेडली सेल दिसतो. ओके, आता लक्षात घ्या की नॉर्थ ईस्ट ट्रेड विंड आणि साऊथ ईस्ट ट्रेड विंड हे 0 डिग्रीकडे वाहत येणार आहेत. वाहत आल्यानंतर तिथं कॉन्व्हर्ज होऊन ते वरती जाणार आहेत.